नमस्कार मैत्रिणींनो, CLOUD MARATHIमध्ये आपलं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आतापर्यंत आपण लाडकी बहीणचे खूप सारे अपडेट आपल्या चॅनलवरती बघितलेले आहेत. तो फॉर्म कसं भरायचा आहे, ॲप कसं डाउनलोड करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती आपण यापूर्वी घेतलेली आहे. पण मैत्रिणींनो, आज मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे स्पेशल तुमच्यासाठी. ज्या मैत्रिणींनी या योजनेमध्ये फॉर्म भरलेला आहे त्या मैत्रिणींसाठी आजची व्हिडिओ आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्या फॉर्मची स्थिती काय आहे हे बघण्यासाठी आज मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर मैत्रिणींनो, फॉर्मची स्थिती म्हणजे काय, तर माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींचे फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहेत. अप्रूव्ह झालेले आहेत म्हणजे तुमच्या अकाउंटला आता 1 रुपया येणार आहे, त्याची तुम्हाला वाट बघायची आहे. ज्या मैत्रिणींचे फॉर्म पेंडिंग आहेत त्यांचे फॉर्म लवकरच अप्रूव्ह होणार आहेत आणि ज्या मैत्रिणींचे फॉर्म इन रिव्ह्यू आहेत त्या मैत्रिणींचे फॉर्म लवकरच अप्रूव्ह होणार आहेत. तर ही अशी स्थिती आहे. आणि मैत्रिणींनो, तुमच्या खात्यामध्ये 1 रुपया येणार आहे, तो कशासाठी, तर हे चेक करण्यासाठी, सिस्टीम चेक करण्यासाठी, तर ते पैसे तुमच्या खात्यामध्ये व्यवस्थित जातात की नाही हे चेक करण्यासाठी, टेक्निकल इश्यू काही नाहीये ना हे चेक करण्यासाठी हा 1 रुपया, फक्त 1 रुपया पाठवण्यात येणार आहे. ज्या मैत्रिणींचे फॉर्म डिसअप्रूव्ह झालेले आहेत त्या मैत्रिणींसाठी ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला नाराज व्हायची गरज नाहीये, कारण डिसअप्रूव्ह झालेले फॉर्म तुम्ही एकदा, फक्त एकदा परत चेंज करू शकता किंवा तुमचे डॉक्युमेंट जर तिथे बरोबर नसतील. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी असं म्हणताय की आम्ही तर सगळे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, जे गव्हर्नमेंटने आम्हाला सांगितले ते सगळे डॉक्युमेंट्स आम्ही तिथे अपलोड केलेले आहेत, तरी आमचा फॉर्म डिसअप्रूव्ह का झालेला आहे? तर मैत्रिणींनो, याचं महत्त्वाचं कारण आहे, तुम्ही जे फोटोज किंवा तुम्ही ज्या PDF तिथे अपलोड केलेले आहेत त्या ब्लर आहेत, प्रॉपर नाही आहेत, बऱ्याचदा त्याच्यावरची अक्षरं दिसत नाहीयेत, तुमचा फोटो व्यवस्थित क्लिअर दिसत नाही आणि म्हणून कुठेतरी ते डिसअप्रूव्ह झालेलं आहे. तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही, कारण तुमचा फॉर्म तुम्ही परत एकदा आणि फक्त एकदाच तो एडिट करू शकता, तुमचे डॉक्युमेंट पुन्हा एकदा तुम्ही अपलोड करू शकता किंवा तुमच्या फॉर्ममध्ये लिहिताना काही चूक झालेली असेल टाईप करताना तर ते सुद्धा तुम्ही इथे चेंज करू शकता आणि लवकरच त्याविषयीचा अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दिसणार आहे. तर मैत्रिणींनो, निराश होऊ नका, नाराज होऊ नका, पुन्हा एकदा तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकणार आहात. पण लक्षात ठेवा, एकदाच भरायचा आहे, त्यानंतर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचे अजून एक अपडेट आहे, ज्या मैत्रिणींचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत पण त्यांना SMS pending दाखवत आहेत, तर त्या मैत्रिणींना घाबरण्याची गरज नाही, कारण त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, त्यांना या योजनेचा लाभ 100% मिळणार आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्ही काहीही करू नका, कारण तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, त्यामुळे तुम्ही कुठलेही चेंजेस करू नका किंवा तुम्ही काहीही करण्याची गरज नाही. तुमचा फॉर्म जर ॲपवरून, तुमच्या मोबाईलवरती जर आपण narishakti doot ॲप डाउनलोड केलेला आहे नाही का, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही सगळ्यांनी नारी शक्ती ॲप डाउनलोड करा आणि त्याप्रमाणे माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींनी narishakti doot ॲप इन्स्टॉल केलेला आहे. जर तुम्हाला नारी शक्ती आपल्या ॲपवरून, narishakti doot ॲपवरून जर तुमचा फॉर्म भरला जात नसेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला मी एक लिंक, एक वेबसाईट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. तर मैत्रिणींनो, आपण वेबसाईटवरती जाऊयात. त्या वेबसाईटचं नाव आहे www.ladkibahin.
ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे. याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, इथे गेल्यानंतर तिचं होम पेज आपल्यासमोर ओपन झालेलं आहे. मैत्रिणींनो, या वेबसाईटवरती गेल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला लॉग इन हे नाव दिसतं. पण लॉग इन आपण केव्हा करतो, मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगते की लॉग इन आपण केव्हा करतो, जेव्हा आपण रजिस्ट्रेशन केलेलं असेल किंवा जेव्हा आपण साइन अप केलेलं असेल तेव्हा. तर मैत्रिणींनो, तुमचं जर रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेलं असेल तरच तुम्ही लॉग इन हा ऑप्शन इथे वापरू शकता. म्हणजे इथे तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्ही जर तो ऑलरेडी क्रिएट केलेला असेल तरच तुम्ही तो पासवर्ड इथे वापरू शकता. मैत्रिणींनो, इथे तुम्हाला सगळ्यात आधी तुमचं लॉग इन करण्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, म्हणजेच तुमचं अकाउंट इथे तुम्हाला क्रिएट करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला क्रिएट अ अकाउंट यावरती जाऊन क्लिक करायचं आहे. तर मैत्रिणींनो, इथे गेल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला तुमचं फुल नेम इन इंग्लिश हे मस्ट आहे की तुम्ही जेव्हा वेबसाईटवरती फॉर्म भरणार आहात तेव्हा तुम्हाला ते इंग्लिशमध्येच भरायचं आहे. इथे गेल्यानंतर पहिलं ऑप्शन आहे full name as per Aadhaar. तुमच्या आधारवरती जे नाव आहे ते नाव तुम्हाला इंग्लिशमध्ये इथे लिहायचं आहे. तर मैत्रिणींनो, इथे तुम्हाला तुमचं फुल नेम लिहायचं आहे जे आधारवरती आहे आणि इंग्लिशमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे जो आधारला लिंक आहे आणि त्यानंतर तुमचा पासवर्ड तुम्हाला इथे क्रिएट करायचा आहे. पासवर्डमध्ये तुम्हाला नंबर्स, अल्फाबेट, कॅपिटल लेटर, त्यानंतर एक स्पेशल कॅरेक्टर तुम्हाला द्यायचा आहे, म्हणजे तुमचा पासवर्ड हा तुम्हाला स्ट्रॉंग करायचा आहे. उदाहरणार्थ म्हणून मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे, तो एकदा बघून घ्या व्यवस्थित आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमचा पासवर्ड क्रिएट करा. त्यानंतर डिस्ट्रिक्ट तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर तुमचा तालुका इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर तुमचं गाव इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर तुमची ग्रामपंचायत किंवा महानगरपालिका किंवा नगरपालिका तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. हे स्पेशल ऑथराइज पर्सन म्हणजे काय आहे, तुम्ही हा फॉर्म कुठे भरताय किंवा तुमचा फॉर्म हा कोण भरताय, तुम्ही एखाद्या CSC सेंटरवरती जाऊन भरताय का, का तुम्ही स्वतः भरताय. तर आपण हा व्हिडिओ स्पेशल, तुम्हाला कुठेही जायची गरज पडू नये, तुम्ही स्वतः हा फॉर्म भरावा म्हणूनच मी आज हा व्हिडिओ घेतलेला आहे. आणि म्हणूनच आपण जनरल वुमन यावरती क्लिक करणार आहोत आणि ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशन यावरती आपल्याला क्लिक करून हा कॅप्चा कोड आपल्याला व्यवस्थित भरायचा आहे आणि इथे जाऊन आपल्याला साइन अप या बटनवरती क्लिक करायचं आहे. म्हणजेच काय मैत्रिणींनो, साइन अप करतोय म्हणजे आपण इथे रजिस्ट्रेशन केलेलं आहे, आपण या वेबसाईटवरती आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि आता तुमच्याकडे तुमचा लॉग इन ID म्हणजे तुमचा मोबाईल नंबर आणि तुम्ही आता जो पासवर्ड क्रिएट केलेला आहे तो पासवर्ड सुद्धा तुम्हाला मिळालेला आहे. तर आता आपण इथे साइन अप केल्यानंतर आपण डायरेक्टली लॉग इन या पेजवरती जाणार आहोत. साइन अप केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येतो, तो OTP आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. तो OTP इथे टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा कॅप्चा कोड विचारला जातो, तो कॅप्चा कोड आपल्याला इथे भरायचा आहे.
आणि इथे जाऊन व्हेरीफाय OTP याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तुमचं लॉग इन सक्सेसफुल असा पॉपअप मेसेज तुमच्यासमोर येईल. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने तुम्ही साइन अप केलेलं आहे, तुम्ही रजिस्टर झालेले आहात. आता आपण पुन्हा एकदा होम पेजवरती आलेलो आहोत आणि इथे आपल्याला पुन्हा एकदा लॉग इन हे ऑप्शन दिसतं. ऑलरेडी आपण रजिस्ट्रेशन केल्यामुळे आपल्याकडे आता त्याचा पासवर्ड आणि मोबाईल नंबर हे दोन्ही आहे. तर आता आपण इथे मोबाईल नंबर आणि पासवर्ड इथे टाकून लॉग इन करणार आहोत. मैत्रिणींनो, लॉग इन केल्यानंतर पुन्हा एकदा आपण होम पेज वेबसाईटवरती येतो, वेबसाईटच्या होम पेजवरती येतो. तर मैत्रिणींनो, वेबसाईटवरती आल्यानंतर सक्सेसफुली लॉग इन करून आपण जेव्हा वेबसाईटवरती येतो त्यानंतर आपल्याला 2 नंबरचं ऑप्शन दिसतं, ते आहे ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि यावरती जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर तुमच्या आधार कार्डचा म्हणजे आधार नंबर तुम्हाला इथे तो मागतो. सगळ्यात आधी इथे आधार नंबर व्यवस्थित द्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, ही प्रोसेस होती वेबसाईटवरती जाऊन लॉग इन करण्याची किंवा आपलं रजिस्ट्रेशन करण्याची. या प्रोसेसपर्यंत मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. मैत्रिणी, व्हिडिओ खूप मोठी होत असल्यामुळे मला इथे व्हिडिओ थांबवावे लागत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्ही वेबसाईटच्या होमपेजवरती यायचं आहे. होमपेजवरती आल्यानंतर नेक्स्ट ऑप्शन, दुसरं ऑप्शन आपल्याला दिसतं ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या बटनवरती, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण फॉर्मची प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर मैत्रिणींनो, ही होती आजची व्हिडिओ. खूप लेंदी झालेली आहे, माहिती आहे मला खूप मोठी झालेली आहे, तरीही त्याचा पुढचा फॉर्म मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. तसेच ॲपवरून सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की तुमचा फॉर्म जर डिसअप्रूव्ह झालेला असेल तर तुम्हाला पुन्हा एकदा फॉर्म कसा भरायचा आहे ॲपवरून, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे लवकरच आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, ही होती महत्त्वाची अशी व्हिडिओ तुमच्यासाठी. कशी वाटली व्हिडिओ नक्की मला कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, आपल्या मैत्रिणींना शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.